नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण आज 5 जानेवारी रोजीचा चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चोपडा तालुका आहे मित्रांनो, जिल्हा जळगाव. दर रविवारी हा बाजार भरतो. या बाजारामध्ये माळवी, गावरान, शिरी जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात. शेतकऱ्याच्या पण जोड्या आलेल्या असतात मित्रांनो या बाजारामध्ये, व्यापाऱ्यांच्या पण आलेले असतात. आता आपल्याला जर शेतकऱ्याच्या जोड्या दिसल्या मित्रांनो बाजारामध्ये, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि जे छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांच्या पण तुम्हाला जोड्या दाखवतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आपण तुम्हाला आता शेतकरीच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत. किती किंमत आहे भाऊ जोडीची?
75,000.
75,000. किती जाती आहे?
जोडना जोडचे 75,000 रुपये.
जोडीचे 75,000. किती जाती आहे?
ते दोन दोन जाते.
हे दोन दोन दात आहे का?
हा.
काय चालू आहे का हे?
नाही, चालू नाही दादा.
नाही का? कमी बच्चे आहे का? दोन दोन दाती. तर बघा मित्रांनो, दोन दोन दाती, 75,000 सांगायची किंमत आहे. कुठला आहे मधू?
इथलं सुंदर इथले.
असं आहे का? बरं, नंबर सांगा बरं तुमचा.
7020930015.
बरं, 75 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी व्यवहारात कमी असतो.
सांगायचे, व्यवहारात आले का कमी जास्त करून घेऊ.
दोन दात, दोन दात आहे, फक्त दोन दात आहेत.
बोला ना, बोला ना, तुम्ही बोला ना, बोला ना. सांगा ते 75 ते काय सांगा ते.
अहो एक रे भो.
तो एक ना 40,000 का मागणार तू बी माग.
कितना कीमत है भैया जोड़ी का?
60,000.
60,000.
हाँ.
कौन कौन सा गाँव अपना?
है.
गाँव तुम्हारा?
वैजापुर.
वैजापुर की है क्या? कितने दाते भैया जोड़ी?
चार चार.
चार चार दाते.
हाँ.
चालू है सब काम को?
हाँ, चालू है.
सब चालू आहे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. वैजापूरचे आहेत ते. क्या व्यापार है क्या भाई अपना? शेतकरी. नंबर है तुम्हारे पास?
हाँ ना, नंबर है.
बोलो.
9896816476.
काम की गारंटी रहेगी ना?
हाँ, गारंटी रहेगी.
गॅरंटी रहेगी. चार चार दात गोरा आहे. तर मित्रांनो, फक्त चार चार दाती बघा. नंबर दिलेला आहे पण त्यांचा तुम्हाला. वैजापूरचे आहे.
वाईन माहिती आहे.
तर बाजार बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ही जोड बघा. किती किंमत आहे या जोडीची?
या 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये का? किती जाती आहे? एक करदातमध्ये आहे का? तर 1,10,000 रुपये जोडची किंमत आहे मित्रांनो. बघा, जोड बघा, मोठी जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
मार्के पैशाचे मालक. नंबर सांगा बरं तुमचा.
2 दिन आकलून पैसे.
मग नंबर सांगा तुमचा.
9326579373.
2 दिवस हाकलून पैसे. तर जोडी बघा मित्रांनो, मोठी जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे. कामाची मार्के पैशाचे मालक राहतील. तर इकडे एक जोड आहे बघा. किती किंमत आहे हो जोडीची? किंमत किती? किंमत किती? 70,000. तर बघा मित्रांनो, एक जोड आहे, 70,000 रुपये किंमत आहे.
तुम्ही पहाटे जावाल पाहिजे ना.
सहसा तुम्हाला आपण कमी किमतीच्या जोड्या दाखवणार आहोत. बघा मित्रांनो.
किंमत नोट नाही हो, पण किंमत का
नोट काढो.
क्या बोल रहे हैं सेठ?
61 हजार.
61,000 बोल रहे हैं. कितने दाते?
कर दाते.
कर दाते. चालू सब काम को?
सब काम को.
सब काम की गॅरंटी, मार्के पैशाची बी गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बरोबर. तर मित्रांनो, जोड बघा तुम्ही, 61,000 रुपये किंमत आहे जोडीची. मार्के पैशाचे मालक राहणार आहेत ते. नंबर है क्या सेठ अपने पास?
देवा नंबर बोल अपना. याद नहीं है.
याद नहीं क्या?
हाँ, चलो.
चलेगा चलेगा. क्या मांगा है किसी ने?
मांगे ना वो.
कितने को?
70,000 के.
ऐसा है क्या?
हाँ, आखिरी 52,000 बोल दिले.
आखिरी आपने 52,000 बोल दिए.
सब बात गारंटी.
बरोबर सब.
तीन तीन रोज हकाल के देना पैसे.
अरे वाह.
कोई बात नहीं, कर दाते.
एकच एक चालू बरं.
हाँ, एक बिके जोड़ी.
कोटला नाही काही येणार.
61,000 कहने के.
हाँ हाँ.
50 के फाइनल देने के अपन को.
50 को फायनल दे देने की.
70,000 से मांगना चल रहे. अरे, दोनों मारते.
<laughs> तर मित्रांनो, चोपडाचा जो बाजार आहे खूप मोठा असा बाजार आहे. तुम्हाला बाजारात शेतकरी व्यापारी बघायला भेटतील. कितना किंमत है हो भैया? किंमत कितना है इसका?
55.
हाँ, 55.
55.
तर मित्रांनो, ही जोडीची 55,000 किंमत आहे.
हे बघा, खास करून तुमच्यासाठी आपण कमी किमतीच्या शोधून शोधून तुम्हाला जोड्या दाखवतोय. पुढून पण दाखवून देतो तुम्हाला. हे बघा, आता कसं आहे मित्रांनो, इथं काही शेतकऱ्यांकडे नंबर नसतो, त्यामुळे आपण नंबर घेत नाही. आता इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. हे सय्यद मुस्तक अली यांच्या दावणीच्या तुम्हाला जोड्या दाखवतो मित्रांनो. या त्यांच्या दावण्या सर्व जोड्या सर्व. कितना किंमत है भैया इसका?
इनके 75।
हां, 75 आहे का? तर बघा मित्रांनो, हिचे 75 सांगायची किंमत आहे. कामाची गॅरंटी राहील त्यांच्याकडून. नेहमी जोड्या आणत असतात, नेहमीचे व्यापार आहे त्यांचा. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की संपर्क करा. हे बघा, और इनके कितने भैया ये जोड़ी?
वो मांगे यार 70,000 के।
70 की मांग रहे हैं क्या? ये भी आगे वाले भी अपनी है क्या?
हाँ, वो भी अपनी है।
ये सिंगल वाले की कितनी कीमत है?
ये सिंगल वाले की 45।
इसके 45 है क्या? हमेशा बैल लाते अपन?
हाँ, हमेशा।
बरोबर.
ये दावन है.
ये दावन है अपनी पूरी. ये बैल भी अपनी?
हाँ, ये भी बैल अपने ठेला.
ये ठेलार के कितने भैया?
इनके 1.5 कह रहे.
1.5 कह रहे हैं क्या? बरोबर, चलेगा. हां, नमस्कार बाबा. तर मित्रांनो, या जोडीची 1.5 सांगायची किंमत आहे. आता कसं आहे मित्रांनो, व्यापार आहे, त्यांच्यावरती किंमत सांगायचं. तुम्हाला ज्या भावाने परवडत आहे मित्रांनो, त्या भावाने तुम्ही मागू शकता. व्यापाऱ्यांचं कसं सांगायची किंमती असतात त्या. आणि व्यापार म्हटला म्हणजे मित्रांनो, बाजारात किंमत वाढून सांगितली जाते, कमी जास्त होतं असतं. हे बघा मित्रांनो, या जोड्या बघा. इकडं आता समोर या ज्याही जोड्या आहेत त्या पुढं समोर व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. इथले काही धरणगावकडचे व्यापारी आहेत, त्यांच्या जोड्या आहेत त्या. तर तुम्हाला आपण बाजार फिरून दाखवून दिलेला आहे मित्रांनो, कारण काही जे शेतकरी आहे त्यांच्याकडे नंबरच नसतो, मग त्यामुळे आपण फक्त तुम्हाला एक किमतीचा अंदाज लागावा त्यासाठी तुम्हाला आपण बाजार पूर्ण फिरून दाखवून दिलेला आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.